राज्यातील काही नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल पुढे ढकलण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या निर्णयाला थेट निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणाला जबाबदार धरले आहे. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना रोहित पवार म्हणाले की, निवडणुकीनंतर ईव्हीएम मशीन ठेवल्या जातील त्या ठिकाणी आम्हाला डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावे लागेल, असे आमदार रोहित पवार यांनी सांगितले आहे.
एक तर इलेक्शन कमिशननी अनेक वेळा जी आर बदलले आणि ते चुकीच्या पद्धतीने जी आर बदलल्यामुळे बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये निर्माण झाल्या. आणि हा विषय जेव्हा कोर्टात गेला, कोर्टाने हा विषय समजून घेतला, तेव्हा कोर्टाला दुसरा कुठलाही त्या ठिकाणी मार्ग राहिला नाही, पण एकवीस तारखेपर्यंत निकाल देण्याची तारीख त्या ठिकाणी ढकलण्यात आली. याच्यामध्ये कोण चुकलंय तर इलेक्शन कमिशन चुकलंय. डोकं न लावता भाजपचं ऐकून वेगळे वेगळे जी आर काढले आणि त्यातच गडबड झाली. आता हे झालं ते झालं, आता एकवीस तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार. आता हे सगळे ई व्ही एम मशीन एका कुठल्या तरी खोलीमध्ये ठेवल्या जाणार. तर थोडंसं काही प्रमाणात टेन्शन जरा वाढलेलं आहे, काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि मग एकवीस तारखेला तर निकाल आपल्या बाजूने लागेल आहे आम्हाला माहितीच आहे, पण उमेदवार व आम्हा सगळ्यांना मशीन ज्या ठिकाणी ठेवले तिथं नक्कीच जरा डोळ्यात तेल घालून आम्हाला लक्ष ठेवावं लागणार आहे.
तर दुसरीकडे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी या निर्णयाचे समर्थन केले आहे. ते म्हणाले की, काही ठिकाणी मतदान होऊन निकाल लागल्यास आणि नंतर पुन्हा मतदान झाल्यास त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो. त्यामुळे न्यायालयाने दिलेला हा निकाल योग्य आहे.
मला असं वाटतं की आपल्याच माध्यमातून माननीय उच्च न्यायालयाने काहीतरी निर्णय दिला, मी पाहितला नाही, परंतु नक्कीच काही निकाल जे हरकती होत्या त्या प्रलंबित असतानाच चिन्ह वाटप झालं. या कारणावरून निवडणूक आयोगाने हस्तक्षेप करत काही ठराविक नगरपालिकेचे आणि काही ठराविक नगरसेवक पदाच्या उमेदवाराचे म मतदान हे वीस तारखेला ठेवलं होतं आणि मतमोजणी एकवीस तारखेला ठेवली होती. परंतु एकाच निवडणुकीमध्ये अर्ध्या सीटचा निकाल अगोदर लागणं आणि त्याच्यानंतर मतदान होणं हे नैसर्गिक नैसर्गिकरित्या संयुक्तिक नव्हतं, कारण त्याचा प्रभाव हा नंतरच्या ह्याच्यामध्ये झाला असता नंतरच्या सीटमध्ये. त्याच्यामुळं मला वाटतं माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय केला आहे त्याचं निश्चितपणे आता त्यांचं अवलोकन आणि त्यांचा ॲक्सेप्ट केला पाहिजे.
राम शिंदे यांच्या प्रतिक्रियेतून निवडणुकांचे निकाल पुढे ढकलण्याचा निर्णय निवडणुकीतील समान संधी आणि मतदारांवरील संभाव्य परिणामावर आधारित असल्याचे दिसून येत असल्याचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी म्हटले आहे.